रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की इथे कोणती सीट कोणाला सोडायची तिथं पैशाचा व्यवहार केला जातो. कोणती उमेदवारी कुठली कोण्या उमेदवाराला किंवा कोणाला इथली सीट द्यायची तिथं पैशाचा व्यवहार केला जातो. ही काँग्रेसला सीट सोडायची का तर काँग्रेसच्या उमेदवाराकडून पैसा घ्यायचा आणि मग सीट त्याला सोडायची, किंवा ही सीट सोडून घ्यायची असेल, उद्या जर एखादा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार जाऊन त्यांना भिडला आणि त्यांना जर म्हटलं की बॉस ही सीट तुम्ही मागू नका, माझ्या माझ्याजवळ ठेवा, त्याचा व्यवहार केला जातो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी पैशाच्या व्यवहाराच्या व्यतिरिक्त इथं काहीही तुम्हाला तो शिल्लक राहिलेला नाही. आज चाळीस आमदार, तेरा खासदार आज तुमच्यापासून निघून गेले. आज तुम्ही त्याला पन्नास खोके गद्दार म्हणता. मला म्हणायचंय की रो राज रोषपणे तुम्ही आणि तुमच्या जवळची जी काही नेते मंडळी आहे ही नेते मंडळी सरळ सरळ आर्थिक व्यवहार करतोय, उमेदवाऱ्या देतोय. मग मला सांगा तुम्ही याला गद्दार म्हणायचं की महागद्दार म्हणायचं, हा प्रश्न मला या ठिकाणी पडलेला आहे. जेलच्या बाहेर वीस वर्षे निघता येणार नाही ही परिस्थिती आहे. फक्त यांची चौकशी होणं गरजेचे आहे. एवढे बोगस कामं आहेत, काय भयानक बोगस कामं आहेत. याने जेवढा काही निधी आणला तेवढा निधी फक्त पर्सेंटेज खाण्यासाठी, बाकीचं काम केलंच काय? बरं केलं तर सगळे बोगस कामं केलेत, कोणतंच काम ओरिजिनल नाही. आज सहा महिने काम कोणतं टिकत नाही. नालीवर नाली बांधली, रस्त्यावर रस्ते केले यांनी. वास्तविक पाहता ज्या रस्त्या ज्या ठिकाणी रस्ता केला त्या ठिकाणी किती वर्ष तुम्हाला त्या रस्त्यावर निधी टाकता येत नाही. आज कमीत कमी पंधरा पंधरा वर्षे वीस वीस, आता तो कुठल्या दर्जाचा रस्ता आहे, काय कुठल्या आहे, त्याची क्वांटिटी काय, क्वालिटी काय, त्याचं एस्टिमेट किती बनवलं, त्याच्यावर टाकता येत नाही. याने सहा महिन्यातच एका रस्त्यावर दुसऱ्या सहा महिन्यात त्याच रस्त्यावर कामं केलेत आणि अफाट माया जमवण्याचं काम आपल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. त्याच्यामुळं तालुक्यामध्ये नव्या चेहऱ्याची नितांत आपल्याला गरज आहे.
महायुतीचे
शंभर टक्के बाबुराव कदम यांचा विजय शंभर टक्के होईल, हा विजय अटळ आहे. आणि कारण ह्या तालुक्यातली हिमायतनगर तालुक्यातला पूर्ण मतदार, पूर्ण जनता त्रस्त झालेली आहे. माधवराव पाटील यांच्या जे काही कामं, माधवराव पाटलांना दिलेली ट्रीटमेंट, माधवराव पाटील वागतात कसे, राहतात कसे, आणि कुठे राहतात आणि निवडून कुठे येतात ही ही परिस्थिती सगळ्या तालुक्यातल्या जनतेला माहीत आहे. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचारी चेहरा म्हणून आज माधवराव पाटलाकड सण सामान्य माणूस बघतोय. त्याच्यामुळे ह्या तालुक्यामध्ये नवा चेहरा म्हणून माधवराव पाटलाला बाजूला करून आज या ठिकाणी बाबूराव कदम यांना लोकांची पसंती आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या मतदारसंघामध्ये नव्या चेहऱ्याची अत्यंत गरज आहे. गेले पाच दहा वर्षामध्ये जर आपण जर बघितलं तर हदगाव आणि हिमायतनगर हे खूप काही तुम्हाला सांगतो म्हणजे विकासापासून तर वंचित राहिलाच राहिला. बाकी मग अवैध धंद्यामध्ये जर आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट या दोन्ही तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठेही समन्वय नाही, कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्यावर इथल्या लोकप्रतिनिधी कुठली वचक नाहीये आणि फक्त निवडून यायचं आणि पाच वर्ष पैसे खायचे याच्या व्यतिरिक्त कुठलंही काम या तालुक्यात मला तर दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये कमीत सर्वात छोटा, महाराष्ट्रात सर्वात छोटा कोणता पक्ष राहील तर उबाठा राहील. याच्या पंधरा सीटच्या वरी महाराष्ट्रामध्ये सोळावी सीट तुम्हाला सांगतो दिसणार नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार उद्धव ठाकरे आहेत, याला दुसरं कोणीही नाही. जर पक्षप्रमुख जर तुम्ही जर ह्या पद्धतीने वागत असाल, पक्षप्रमुख जर ह्या पद्धतीने तुम्हाला एवढे लोक जर हे तिकीट विकत असतील तर तुम्हाला का कळत नाही? अहो घरामध्ये जर एखादा आपला मुलगा स्वतः काय करतोय काय करत नाही हे जर वडिलाला जर कळत नसेल असं म्हणता येईल का की वडिला वडिलाला माहित नाही? म्हणजे याचा अर्थ आहे की म्हणजे तुमचं सहमत आहे का त्यांना?
लोकसभा पक्षात प्रवेश केला, त्याचं कुठेतरी फळ भेटले का आपल्याला?
प्रश्न असा आहे की ज्यावेळेस हे लोक सर्व आमदार आणि खासदार पक्ष सोडून जात होते त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्वतः मला फोन करून बोलवलं, संकट काळामध्ये मला मदत करा, वाईट काळ चालू आहे, आज तुमची मला गरज आहे. ह्या सर्व गोष्टी आम्ही बघितल्या आणि पुन्हा मी शिवसेनेमध्ये त्यांना मदत करण्यासाठी गेलो, परंतु उद्धव साहेबांनी माझा विश्वासघात केला, मला धोका दिला, ते खोटं बोललेत काय आणि माझाच विश्वासघात नाही, या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्यांचा विश्वासघात उद्धव साहेबांनी केलेला आहे. उद्धव साहेब हे स्वतः पक्ष चालवत नाहीत, हा पक्ष चालवणारे दुसरेच लोक आहेत. उद्धव साहेबाला ह्या पक्षाचं काहीही माहीत नाही. जी काही कामं करतात, जे काही पक्ष चालते, जे काही उमेदवाऱ्या दिल्या जातात, जे काही पद दिले जातात, हे पूर्ण हे बाकी विनायक राऊत सारखे तुम्हाला सांगतो माणसं हे सगळे माया जमा करणारा माणूस आहे आणि हाच तुम्हाला सांगतो पूर्ण हे मॅनेजमेंट करतोय, हाच करतोय पुरा.
मी सत्य बोललो की तुम्ही पैसे घेऊन उमेदवाऱ्या दिल्या, एवढंच बोललो मी. आणि दिले नाहीत का? आज मला सांगा, नांदेड उत्तर विधानसभेची सीट तुम्ही त्या डकला दिली, डकचा आणि शिवसेनेचा काय संबंध आहे? तिथं माधव पावडे होतं, बंडू खेडकर होतं, तिथं दत्ता कोकाटे होतं, तिथं बबन बारशे मागत होतं, तिथं मी मागत होतो. काय तुम्ही द्यायची असती ना कोणाला तरी, दोन तासामध्ये तुम्ही उमेदवारी दिली. हा, मातोश्रीच्या पाठीमागून तुम्ही बोलवता, तिकडे सौदे करता आणि परस्पर उमेदवारी देऊन तुम्ही तिकडे तिकडे काढून देता. हे कुठली पक्ष चालवायची काही पद्धत आहे? ही इमानदारी आहे का तुमची? ही इमानदारी आहे का? बिलकुल नाही. आणि ह्या जर गोष्टी आम्ही तुमच्यासमोर जर सांगितल्या तर मग तुम्ही आमची हकलपट्टी करता. हे कुठल्या नियमात बसते? म्हणजे सत्य बोलायचंच नाही असा याचा अर्थ आहे का?
तर आपलं पुढील भूमिका काय?
मला मी फॉर्म भरल्याच्या नंतर अर्ज दाखल केला होता विधानसभेच्या, हदगाव विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये. मला अनिल देसाई आणि उद्धव साहेबांचाही फोन आला होता की ही इथली उमेदवारी तुम्ही अर्ज मागे घ्या, अर्ज काढून घ्या. मी अर्ज मागे घेतला. मग माझं काय, मी असं पक्ष विरोधी कारवाई केली कोणती? फक्त एवढंच बोललो की पैसे घेऊन उमेदवाऱ्या दिल्या जातात, एवढा शब्द बोललो, एका शब्दावर सत्य बोललो. याच्यामध्ये काही चूक नाही, याच्यात काही खोटं नाही. पैसे घेऊन तुम्ही उमेदवार देत नाहीत का? पैसे घेऊनच तुम्ही उमेदवार द्यायलेत आणि पैसे घेतल्याशिवाय तुम्ही डकला तुम्ही उमेदवारी दिली का? आज कंधार लोह्याला तुम्ही पुण्याला राहणारा व्यक्ती त्याचा आणून बसवला, प्रताप पाटील चिखलीकर त्या समोर. आता खरंच तो निवडून येणार आहे का? आणि प्रताप पाटील चिखलीकर हॉटेल मरीन प्लाझामध्ये जर संजय राऊत निवडणुकीच्या अगोदर त्याच्यासोबत चर्चा करतात आणि प्रताप पाटीलांना सांगितलेला उमेदवार संजय राऊत त्या ठिकाणी देतात, फुकट दिला काय तुम्ही? हा, अहो पंधरा दिवसाखाली संजय राऊत आणि प्रताप पाटील चिखलीकर यांनी हॉटेल मरीन प्लाझामध्ये मुंबईमध्ये मी स्वतः डोळ्यानं बघितलं. काय?
यानंतर काय आपली भूमिका?